जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली सकाळ आणि सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आमची म्हणजे चहा पाणी पण झालं होतं, सगळ्यांनी चहा पण घेतला आणि आता लागायचं होतं स्वयंपाकाला. तर बघा, आता थंडी सुटलेली आहे. तर बघा, एकदम छोटीशी रांगोळी पण बनवलेली आहे. तर अंगणामध्ये सडा ते टाकून. आणि आता तुम्हाला तर माहीतच झालेलं आहे की थंडी लागली म्हणजे गहू पेरणी चालू होती आणि इकडं मग चाललेलं होतं रोट्या ते मारायचं. तर आता गहू टाकायचे आणि सकाळी बघा गायांना कुट्टी टाकली होती. तर कुट्टी खायचं चालू आहे गायांचं पण. बघा, आज बाहेर स्वयंपाक बनवणार आहे मी चुलीवरती आणि लगेच लागायचं आहे स्वयंपाकाला. तर आज बटाट्याची चटणी बनवायची आहे. तर व्हिडिओ शेवट लोक बघा. हा ना. तर बटाटे पण उकडून घेतलेले ते. तर कुकरमध्ये बटाटे टाकलेले ते उकडायला. तर बटाटे उकडूस तर चहा पाणी पण झाली बघा. आणि आता बटाटे चटणी करून घ्यायची मला. हे बघा, आपले बटाटे पण चांगले उकडलेले आहे, म्हणजे कुकरमध्ये टाकले त्याच्यामुळे पटकन शिजले आणि एका ताटामध्ये काढून पण आणले ते. आणि आता शेंगदाणे घेतलेले एका प्लेटमध्ये. शेंगदाणे भाजूस तर म्हणलं कांदा कापून घ्या. आणि बटाटे चटणीला कांदा किती मोठा असला ना तर चटणी एकदम मस्त राहते. बघा, चार कांदे घेतलेले. आणि सकाळी सकाळी चुलीवर स्वयंपाक करायला किती भारी वाटतं, कारण की सकाळी चूल एकदम मस्त अशी पोचायला राहते. तर सकाळी कसं शेगडी पोचरून घेतो आम्ही, चूल शेगडी आणि सडा रांगोळी ते एकदम दारामध्ये असले एकदम भारी वाटतं सकाळी, एकदम फ्रेश वातावरण. बघा, आता मी कांदे कापून घेणार आहे आणि बटाटे चटणीला एकदम बारीक कांदा लागतो कापलेला.
आणि आता थंडी जास्त सुटली बरं का, कारण की पहिली इतकी नव्हती, म्हणजे पाऊस झालेला त्याच्यामुळं. पण आता 2-3 दिवसापासून इतकी थंडी सुटली. बघ, कांदा पण एकदम बारीक कापून घेतला आणि कांदा टाकलेला आहे परतायला. म्हणलं कांदा परतूच तर आहे ना, जे बटाटे साल्ट आहे का ते काढून घेते. कांदा चांगला आपल्याला लाल परतून द्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडं तेल टाकून कांदा चांगला परतून देणार आहे. बघा, कांद्यामध्ये तेल टाकायचं. आणि बटाटे साल्ट काढून घेणार आहे. तर बघा, कांदा थोडासा म्हणजे कलर बदललेला आहे कांद्याचा. तर कांदा परतायला टाकलेला आता आणि चांगला लाल कांदा परतूस तर आपल्याला परतून द्यायचा आहे. आणि इकडं बटाटे साल्ट पण काढून घेऊ राहिले. तर बघा, कांदा थोडासा राहिलेला आता परतायचा, तोपर्यंत मसाला काढून घेणार आहे एका ताटामध्ये. शेंगदाणे पण भाजून घेतलेले आणि मिरच्या लसूण घेतल्या आणि आता लसूण पण सोलून घेऊ राहिले बघा. तर ह्यो आहे ना लोखंडाचा खलबत्ता आहे, म्हणजे आमच्या आईचा होता. तर म्हणजे लोखंडाचा आहे आणि ह्यो खलबत्त्यामध्ये मसाला तवाच बारीक होतो. तर बघा, मसाला पण आपला बारीक झालेला आहे आणि शेंगदाणे थोडे आबडधोबडच ठेवायचे चटणीला.
तर मोहरी जिरे चांगले तडतडून द्यायचे आपले. आणि हळद टाकून घ्यायची. आज आता कोथिंबीर नाही, त्याच्यामुळे मी कढीपत्ताच टाकणार आहे. तर आपण जो मसाला आबडधोबड बारीक करून घेतलेला होता खलबत्त्यामध्ये, तो परतून घ्यायचा. तर आता आपण कांदा मसाल्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगला परतून देऊ डबल मसाला, कांदा ते सगळं. तर बघा, मसाला ते परतूस तर बटाट्याची फोडी अशा म्हणजे बारीक बारीक करून घेणार आहे आणि उकडेल बटाटे. हे बघा, बटाट्याच्या बारीक बारीक फोडी पण करून घेतलेल्या त्या आणि उकडेल बटाटे आहे, त्याच्यामुळं मग म्हणजे मसाल्यामध्ये परतले की आपली बटाट्याची चटणी तयार होईल. आणि मसाला सगळा परतून झालेला आता बघा. आणि बटाट्याची चटणी म्हणजे सगळ्यांची आवडती राहती, लहान मुलांची किंवा सगळ्यांची. आणि बटाट्याची चटणी एकच नंबर लागते खायला. तर बटाटे चटणीचं असं असतं, कारण की बटाटे उकडून गेले राहते आणि कांदा पण परतेल राहतो आधीच, त्याच्यामुळे मग मसाला पण आधीच कांद्याबरोबर परतून घ्यावा लागतो चांगला. आणि नंतर मग बटाटे टाकल्याच्या नंतर लई टाइम नाही परतून द्यावा लागत, कारण की बटाटे जे फोडी का ते एकदम बारीक होऊन जात्या. त्याच्यामुळं मग कांदा ते मसाला ते आधी सगळं परतून घ्यायचं आणि नंतर बटाटे टाकल्याच्या नंतर फक्त थोडेच वेळ परतून द्यायचं आणि एकदम मस्त अशी बटाटे चटणी तयार होती मग. तर बघा, बटाटे चटणी आपली एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे.
तर बघा, एकदम मस्तपैकी आणि थोड्याच वेळात बनणारी बटाटे चटणी तयार झालेली आहे आणि मसाले पण नाही टाकलेले. एकदम साधी सोपी पद्धत आहे आपली बटाटे चटणी बनवायची, तर एकदम भारी लागती. आणि लाल मसाले टाकले असते तरी पण एकदम भारी लागती मसाल्याची पण. पण सगळ्यांना बटाटे चटणी म्हणजे मसाले टाकूनच खायची म्हणून साधी सोपी पद्धतीने बनवलेली आहे. तर आमची बटाटे चटणी बनवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.